नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारताचे प्रधानमंत्री यावरती प्रश्न पाहणार आहोत. संपूर्ण GK आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. संपूर्ण थेरी आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे MCQ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पंतप्रधानांची नियुक्ती कशी होते? तर पहा, कलम 75 नुसार पंतप्रधानांची नियुक्ती होते. पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. तर पहा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की पंतप्रधानांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार होते? तर कलम 75 नुसार, लक्षात ठेवा. आणि यांची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. तर याचाच अर्थ असा नाही मित्रांनो की राष्ट्रपती कोणत्याही व्यक्तीला पंतप्रधान म्हणून निवडून आणू शकतात. तर संसदीय शासन पद्धतीच्या नियमानुसार राष्ट्रपती सहसा लोकसभेत बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याची पंतप्रधान म्हणून नियुक्ती करतात, हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर पहा, इथे आपला दुसरा महत्त्वाचा पॉईंट काय आहे? तर पंतप्रधान होण्यासाठी कोण पात्र आहे? तर त्यासाठी काय महत्त्वाचं आहे पहा, भारताचा पंतप्रधान होण्यासाठी ती व्यक्ती भारताची नागरिक असणे आवश्यक आहे, राज्यसभा किंवा लोकसभेचा सदस्य असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर जर तो राज्यसभेचा सदस्य असेल तर त्यांचे वय 30 वर्ष असावे लागते आणि जर लोकसभेचा सदस्य असेल तर त्यांचे वय 25 वर्ष असावे लागते. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, त्यासाठी स्टार मार्क करून घ्या. नेक्स्ट पॉईंट आहे आपला शपथ आणि कार्यकाळ. तर पहा, शपथ तर भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये पंतप्रधानांच्या शपथेचा उल्लेख आहे आणि ते कोण घेतात? तर राष्ट्रपती घेतात, लक्षात ठेवा. आणि कार्यकाळ काय असतो राष्ट्रपतींचा? तर पहा, कोणताही निश्चित कार्यकाळ नाही. लोकसभेत त्यांचे बहुमत असेपर्यंत ते राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहतात. पंतप्रधानांना लोकसभेत बहुमताचा पाठिंबा असतो, परंतु जर त्यांनी लोकसभेचा विश्वास गमावला तर त्यांना राजीनामा द्यावा लागतो, अन्यथा राष्ट्रपती त्यांना बडतर्फ करू शकतात, म्हणजेच त्यांना त्यांच्या पदावरून दूर करू शकतात. तर पहा मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, यामध्ये बरेचसे प्रश्न कव्हर होतात, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, पहिला पॉईंट काय आहे? तर सर्वाधिक काळ सेवा देणारे आपले भारतीय पंतप्रधान कोण आहेत? तर जवाहरलाल नेहरू आहेत. त्यांचा कार्यकाळ 1947 ते 1964 पर्यंत होता. आणि दुसरा पॉईंट आहे आपला, भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी या दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वाधिक काळ सेवा बजावल्या आहेत. तर पहिल्या स्थानावरती कोण आहेत सर्वाधिक काळ सेवा देणारे? तर जवाहरलाल नेहरू आहेत आणि दुसऱ्या स्थानावरती आहेत इंदिरा गांधी. पुढचा पॉईंट आहे आपला, 2 वेळा कार्यवाहक पंतप्रधान म्हणून कोणी काम पाहिलं? तर गुलझारीलाल नंदा यांनी. भारतरत्न मिळवलेल्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? तर इंदिरा गांधी आहेत. भारताच्या पहिल्या पंतप्रधान ज्या राज्यसभेच्या सदस्य होत्या तर त्या कोण आहेत? तर इंदिरा गांधी आहेत. त्यांनाच आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो? तर आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून सुद्धा इंदिरा गांधी यांची ओळख आहे.
भारतीय पंतप्रधानांना पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला, तर ते कोणते पंतप्रधान आहेत? तर मोरारजी देसाई आहेत. यांना पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, मोरारजी देसाई हे भारताचे पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान आहेत. भारतातील सर्वात तरुण पंतप्रधान कोण आहेत असा जर प्रश्न आला तर राजीव गांधी आहेत. दक्षिण भारतातील पहिले पंतप्रधान कोण? तर PV Narasimha Rao. नेहरूनंतर म्हणजेच जवाहरलाल नेहरूनंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आलेले दुसरे व्यक्ती कोण? तर तिसऱ्यांदा निवडून आलेले पंतप्रधान कोण आहेत जवाहरलाल नेहरूनंतर? तर नरेंद्र मोदी आहेत, लक्षात ठेवा. भारताच्या पंतप्रधानांशी संबंधित उपलब्धी तर पहा, DRDOची स्थापना 1958मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी केली आहे. यांच्या कार्यकाळात DRDOची स्थापना झाली. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला. स्माइलिंग बुद्धा याची पहिली अणुचाचणी ही इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात झाली. पंचशील करार जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळात झाला. 1965 भारत पाकिस्तान युद्ध हे लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्यकाळात झाला आहे. बँकांचे राष्ट्रीयकरण हे इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात झाला. इस्रोची स्थापना इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात झाला आहे. पंचवार्षिक योजना हे जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळात झाला आणि 1971चे भारत पाकिस्तान युद्ध हे इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात झाला आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहेत, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच आपण इथे हे घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पंतप्रधानांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर आपण जे आधी काही थेरी पाहिलेली आहे त्यावरतीच हे प्रश्न असणार आहेत मित्रांनो. तर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात? तर पहा, पंतप्रधानांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राष्ट्रपतीद्वारे. पंतप्रधानांना त्यांच्या पदावरून गोपनीयतेची शपथ कोण देतो? तर राष्ट्रपती देतात. राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात पंतप्रधानांच्या नियुक्तीशी संबंधित तरतूद नमूद केली आहे? तर कोणत्या अनुच्छेदामध्ये आहे? तर अनुच्छेद 75मध्ये दिलेला आहे पंतप्रधानांच्या नियुक्ती संबंधित तरतूद. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेचे नेतृत्व कोण करतो? तर प्रधानमंत्री करतात. केंद्रीय मंत्रिपरिषदचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रधानमंत्री असतात. नेक्स्ट क्वेश्चन, नीती आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? तर नीती आयोगचे अध्यक्ष हे प्रधानमंत्री असतात.
भारताच्या पंतप्रधान पदासाठी उमेदवाराचे वय किती असावे लागते? तर 25 वर्ष असावे लागते. याबद्दल आपण आधीच पाहिलेलं आहे मित्रांनो. जर तो लोकसभेचा सदस्य असेल तर त्याचे वय 25 वर्ष असावे लागते आणि जर तो राज्यसभेचा सदस्य असेल तर त्याचे वय 30 वर्ष असावे लागते. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, कसाही प्रश्न विचारू शकतात. चला पुढचा प्रश्न, संसदेत, देशात आणि परदेशात सरकारच्या धोरणाचे मुख्य आणि अधिकृत प्रवक्ते कोण आहेत? तर प्रधानमंत्री आहेत. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर जवाहरलाल नेहरू हे आहेत आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण? तर सरदार वल्लभभाई पटेल हे आहे. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी या आहेत. पुढचा प्रश्न पहा, पंतप्रधानांपैकी कोणत्या पंतप्रधानांचा कार्यकाळ सर्वात जास्त आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा कार्यकाळ सर्वात जास्त आहे. नियुक्तीच्या वेळी कोणते पंतप्रधान संसदेच्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते? तर मित्रांनो PV Narasimha Rao हे आहेत. नियुक्तीच्या वेळी ते कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते. चला पुढचा प्रश्न, पंतप्रधान पद भूषवणारी सर्वात तरुण व्यक्ती कोण आहे? तर राजीव गांधी आहे. कोण दोनदा कार्यवाहक पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला आहे? तर गुलजारीलाल नंदा यांनी स्वीकारला. नेक्स्ट क्वेश्चन, संसदेच्या अधिवेशनाला उपस्थित न राहता राजीनामा देणारे पहिले पंतप्रधान कोण होते? तर चौधरी चरण सिंग हे आहेत. किती पंतप्रधान पदावर असताना मरण पावले आहेत? तर 3 पंतप्रधान आहेत जे की पंतप्रधान या पदावर असताना मरण पावले. तर त्यांची नावे काय आहेत पहा, जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, अविश्वास प्रस्तावाद्वारे पदच्युत होणारे पहिले पंतप्रधान कोण होते? तर PV Singh हे आहेत. जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर पंतप्रधानपद कोणी स्वीकारले? तर गुलझारीलाल नंदा यांनी स्वीकारले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात पहिल्या घटना दुरुस्ती कायदा 1951द्वारे 9व्या अनुसूचीची पुनर्स्थापना करण्यात आली? तर कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात ही घटना घडली? तर जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळात. राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात असे म्हटले आहे की राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद असेल आणि त्याचे प्रमुख पंतप्रधान असतील? तर असं कोणत्या अनुच्छेदामध्ये सांगितलं आहे? तर अनुच्छेद 74मध्ये सांगितलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पहा, भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांना आधुनिक भारताचे चाणक्य म्हटले जाते? तर PV Narasimha Rao यांना म्हटलं जातं आधुनिक भारताचे चाणक्य.
तर पहा मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. बरेचसे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत जे की महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.